बाई झाडाला करवत ग, एवढा झाडाचा पाला गेला, पाला गेला ग बाई झाडाचा पाला गेला. बाई झाडाचा पाला गेला ग, एवढं देहीला करवतन करवत ग, हे कुणी ग अंत केला, अंत केला ग, हे कुणी ग अंत केला. एवढा झाडाचा पाला केला ग, आणि मी सयाला किती सांगून किती सांगू ग, हे जा कुणी ग अंत केला. असं इत्रासी माझं मन ग, कशी घालू मी आगळण, आगळ ग, कशी घालू मी आगळण, आगळ ग, कशी घालू मी आगळण, कशी घालू मी आगळ ग, सई झाली या वाडुळण, वाडुळ ग, सई झाली या वाडुळण. असं जीवाला वाटत ग, पाखरच्या ग पायी जावन, पायी जाव ग, पाखरच्या ग पायी जावन, पायी जाव ग, पाखरच्या ग पायी जावन. पाखरच्या ग पायी जाव ग, वाड्यावरी ग उतरावन, उतराव ग, वाड्यावरी ग उतरावन, उतराव ग, वाड्यावरी ग उतरावन. असं जीवाला वाटत ग, एक भरारी मारावी, मारावी ग, एक भरारी मारावी, एक भरारी मारावी ग, हरण कवळ्यात धरावी, धरावी ग, हरण कवळ्यात धरावीन. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.